हॅलो मित्रांनो, edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, सोबत दिलेलं बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा, जेणेकरून सर्व प्रकारचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. एकोणीसशे अठ्ठेचाळीस कसोटी क्रिकेटमध्ये शतक झळकवणारा नील हार्वे हा सर्वात लहान ऑस्ट्रेलियन खेळाडू ठरला. एकोणीसशे एकाहत्तर स्वित्झर्लंडमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. बाराशे चौऱ्याहत्तर महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी यांचे निधन. दोन हजार तीन क्रिकेट प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांना श्री शिवछत्रपती जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला. एकोणीसशे सत्याहत्तर सोव्हिएत संघाने सोयूज चोवीस हे अंतराळयान प्रक्षेपित केले. एकोणीसशे पासष्ट मराठी नाटकात प्रथमच फिरत्या रंगमंचाचा वापर करण्यात आला. अठराशे छप्पन्न ब्रिटिशांनी अवध साम्राज्य ताब्यात घेतले. सम्राट वाजिद अली शहा याला तुरुंगात टाकण्यात आले. अठराशे चार डिरे अँड कंपनीचे संस्थापक जॉन डिरे यांचा जन्म. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ग्रेनाडा हा देश युनायटेड किंगडमपासून स्वतंत्र झाला. धन्यवाद मित्रांनो, आजचा दिनविशेष संपला. दिनविशेष कसा वाटला हे कमेंट करून सांगा. सोबतच आणखी कुठल्या विषयावरती आपल्याला व्हिडिओ हवे आहेत हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.